पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
Gangapur तालुक्यातील भिव धानोरा येथे मंगळवार दिनांक सोळा सप्टेंबर रोजी सायंकाळी पाचच्या सुमारास पस्तीस वर्षीय तरुणाची गोळी झाडून हत्या झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मैताचं नाव राहुल रमेश नवथर, वय पस्तीस, राहणार गळनिंब, तालुका गंगापूर असं आहे. सदर युवक हा मुंबई येथे वास्तव्यास होता. काही दिवसांपूर्वी तो आपल्या गावी आलेला होता. हत्येचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नसून पोलिसांकडून तपास करण्यात येतोय. मिळालेल्या माहितीनुसार भिव धानोरा येथील नारायण रामभाऊ चव्हाण हे गुरांसाठी चारा आणण्यासाठी दुपारी चारच्या सुमारास आपल्या गट नंबर तीनशे सहा मधील शेतात गेले असता त्यांना राहुल नवथर मृत अवस्थेत आढळून आले. याबाबतची माहिती त्यांनी तत्काळ पोलीस पाटील शिवाजी तगडे यांना कळवली. त्यांनी तत्काळ गंगापूर पोलिसांना सदर घटनेची माहिती दिली. माहिती मिळताच गंगापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विठ्ठल झांजुर्णे, पोलीस उपनिरीक्षक औदुंबर म्हस्के, गोपनीय शाखेचे मनोज नवले, बीट अंमलदार मनोज घोडके, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजपूत हे त्यांच्या टीमसह घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान ठसे तज्ज्ञ आणि श्वान पथकाला देखील घटनास्थळी बोलवण्यात आलं. तर ॲम्ब्युलन्स चालक सागर शेजवळ यांनी सदर मृतदेह घेऊन उत्तरीय तपासणीसाठी सरकारी दवाखाना येथे पाठवला आहे. अप्पर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंग यांनीही घटनास्थळी भेट दिली असून पोलिसांना तपासाच्या सूचना देण्यात आल्या. प्राथमिक तपासात गोळी झाडून हत्या झाल्याचा संशय पोलिसांकडून व्यक्त करण्यात आला आहे. अप्पासाहेब वंजारे, जिल्हा प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर.